Hello friends, welcome back to my channel Goa and me. खूप दिवस झाले आपले बाहेरचे ब्लॉग नाही आहेत, आपण बाहेर कुठेही गेलेलो नाही आहे, कारण आमच्या घरी एक गुड न्यूज आहे. तर आमच्या घरी एक छोटंसं बाळ येणार आहे, त्यामुळे आम्ही बाहेर कुठेही ट्रॅव्हलिंग केलेलं नाही आहे आणि त्यामुळे बाहेरचे ब्लॉग्स आलेले नाही आहेत. आणि माझे प्रेग्नेन्सी सिम्पटम्स काय आहेत ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरामध्ये लेडीज प्रेग्नेंट असली की घरातले सगळी जे मोठी आई, आजी आणि शेजारच्या काकी वगैरे असतात त्या आपल्याला बघून असं सांगतात की हा तुला मुलगी होणार आहे, हा तुला मुलगा होणार आहे. तर हे देवाच्या हातामध्ये आहे काय होणार आहे ते, पण स्त्रिया बघून त्यांच्या अनुभवानुसार ते सांगत असतात. प्रत्येक स्त्रीची प्रेग्नेन्सी ही वेगळी असते, प्रत्येकीचे सिम्पटम्स वेगळे असतात, पण स्त्रिया असं अंदाज लावतात की काय होणार आहे. तर हा व्हिडिओ जस्ट मी फनसाठी करत आहे. आम्ही मुलगा किंवा मुलगी असा कोणताही भेदभाव करत नाही आहे. फक्त हा व्हिडिओ माझे काय सिम्पटम्स आहेत हे फक्त मी शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओ खूप मोठा न करता माझे प्रेग्नेन्सी सिम्पटम्स काय आहेत ते लगेच मी सांगते. मी एक एक पॉईंट्स लिहून घेतलेले आहेत, तर बघूया किती पॉईंट्स बॉयला जातात आणि किती पॉईंट्स गर्लला जातात ते. तर फर्स्ट पॉईंट आहे मॉर्निंग सिकनेस, म्हणजे तुम्हाला सकाळी उठल्यानंतर उलट्या होतात का नाही. जर जास्त उलट्या होत असेल तर मुलगी असं बोलतात आणि उलट्या होत नसेल तर मुलगा बोलतात. तर मला या प्रेग्नेन्सीमध्ये एकही उलटी झालेली नाही आहे, त्यामुळे हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर दुसरा पॉईंट आहे चेहऱ्याचा ग्लो. जर जास्त काळपट पडलेला असेल आणि चेहरा पिंपल्स ॲक्ने येत असेल तर असं म्हणतात की गर्ल आहे, कारण मुलगी जी असते ते आईचा सगळा ग्लो घेते. आणि मुलगा जर असेल तर स्त्रीचा चेहरा खूप फ्रेश असतो आणि खूप सुंदर दिसतो. तर माझा चेहरा खूप ब्लॅक झालेला आहे, ॲक्ने आहे, चेहऱ्यावर डार्क सर्कल आहेत, त्यामुळे हा पॉईंट मी गर्लला देत आहे. तर तिसरा पॉईंट आहे आपला पोटाची साईज वरच्या बाजूला आहे की खालच्या बाजूला आहे. जर पोट वरच्या साईडला असेल तर असं बोलतात की मुलगी आहे आणि पोट खालच्या बाजूला असेल तर असं बोलतात की मुलगा आहे. तर माझं पोट खालच्या साईडला आहे, त्यामुळे हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर चौथा पॉईंट आहे आपला क्रेविंग्स, म्हणजे तुम्हाला खायला काय आवडतं. जर स्वीट आवडत असेल तर असं बोलतात की मुलगी आहे आणि स्पायसी आणि सॉल्टी खायला आवडत असेल तर असं बोलतात की मुलगा आहे. तर मी ह्या प्रे पूर्ण प्रेग्नेन्सीमध्ये सॉल्टी आणि तिखटच खाल्लेलं आहे, त्यामुळे मला गोड अजिबात आवडलं नाही, त्यामुळे हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर पाचवा आहे आपलं हार्ट रेट. तर माझ्या तीन सोनोग्राफी झालेल्या आहेत, त्यामध्ये पहिली आणि शेवटची सोनोग्राफीमध्ये हार्ट रेट आहे, पण जी मधली सोनोग्राफी झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी हार्ट रेट मेन्शन केलेली नाही आहे, त्यामुळे मी कन्फ्यूज आहे, कारण एका पहिल्या सोनोग्राफीमध्ये हार्ट रेट हाय आहे आणि तिसऱ्या सोनोग्राफीमध्ये लो आहे, त्यामुळे मी हा पॉईंट कोणालाही देणार नाही आहे.
ज्यावेळी माझी डिलिव्हरी होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की हार्ट रेट नेमकी हा बॉयला होता की गर्लला परफेक्ट बसलेला आहे ते मी तुम्हाला सांगेन. त्यामुळे हा पॉईंट मी कोणालाही देत नाही, स्किप करत आहे. तर सिक्स पॉईंट आहे आपला लेझिनेस ॲक्टिव्ह, म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये तुम्ही किती जास्त ॲक्टिव्ह आहात किंवा किती जास्त असं आळशी आहात. तर माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये मी खूप ॲक्टिव्ह होते, सगळी कामं करत होते, पण आता मला तितकशी जमत नाही आहे दुसऱ्या प्रेग्नेन्सीमध्ये. त्यामुळे जर ॲक्टिव्ह असेल तर मुलगी बोलतात आणि माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये हे करेक्ट बसलेलं, मी खूप ॲक्टिव्ह होते आणि मला मुलगी झालेली. आणि आत्ताच्या प्रेग्नेन्सीमध्ये मी खूप अशी आळशी आहे, लेझी आहे, मला काम होत नाही. पण काही काही डिफरंट बोलतात की मुलगा असेल तर ॲक्टिव्ह असतात आणि मुलगी असेल तर लेझी असतात. तर मी माझ्या अनुभवानुसार हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर तुमचं काय मत आहे ह्या पॉईंटला, तर ते तुम्ही कॉमेंट्स करून मला नक्की सांगा. जर अजूनपर्यंत तुम्ही माझा आता हा व्हिडिओ बघत आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना thank you. तर सातवा पॉईंट आहे आपला केस. तर केसांची जास्त ग्रो होत असेल, केस सिल्की झाले असतील तर असं बोलतात की मुलगा आहे, आणि केस तुमचे गळत असतील, खूप पातळ झाले असतील तर असं बोलतात की मुलगी आहे. तर माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये माझे खूप केस गळले होते आणि मला मुलगी झाली होती. हा पॉईंट माझ्या फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये बरोबर बसलेला आणि हे माझ्या आजीने मला स्वतः सांगितलं होतं. आणि आत्तासुद्धा या प्रेग्नेन्सीमध्ये माझे केस खूप गळत आहेत, त्यामुळे हा पॉईंट मी गर्लला देत आहे. तर आपला आठवा पॉईंट आहे पोटावरती येणारी लाईन. तर कुणाकुणाच्या पोटावरती छोटी लाईन असते, कोणाची खालून वरपर्यंत असते, कोणाची डार्क असते तर कोणाची फेंट असते. तर जी लाईन खालून वरपर्यंत येते आणि डार्क असेल आणि सरळ असेल तर असं बोलतात की मुलगा आहे. आणि कोणाची झिगझॅगमध्ये आहे किंवा खालून फक्त बेंबीपर्यंतच आहे तर त्यांना असं बोलतात की मुलगी होणार आहे. तर माझी खालून वरपर्यंत लाईन आहे, स्ट्रेट आहे आणि ब्लॅक आहे, त्यामुळे हा पॉईंट मी मुलग्याला देत आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे आपला झोपण्याची पद्धत. तर उजव्या साईडला जर तुम्हाला शांत झोप लागत असेल तर असं बोलतात की मुलगी आहे, आणि डाव्या साईडला जर तुम्ही झोपत असाल तर असं बोलतात की मुलगा आहे. आणि डॉक्टर तर आपल्याला आवर्जून सांगतात की तुम्ही डाव्या साईडलाच झोपा, कारण ते बाळासाठी चांगलं आहे. आणि मी झोपण्याचा प्रयत्न करते डाव्या साईडला, पण मी कम्फर्टेबल जास्त उजव्या साईडलाच आहे, त्यामुळे मला शांत झोप उजव्या साईडलाच लागते. तर हा पॉईंट मी गर्लला देत आहे. तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे मूड स्विंग्स. तर जास्त जर प्रेग्नेन्सीमध्ये चिडचिडपणा येत असेल तर असं बोलतात की मुलगी आहे, आणि तुम्ही शांत कूल आहात तर असं बोलतात की मुलगा आहे. तर या प्रेग्नेन्सीमध्ये मी अजिबात चिडचिड केलेली नाही, खूप छान कूल आहे, त्यामुळे हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे वजन.
तर जास्त वेट गेन केलं असेल तर, म्हणजे जास्त जर तब्येत झाली असेल तर असं बोलतात की मुलगी आहे आणि तुमचं वेट अजिबात गेन झालेलं नाही आहे, तुमचं आहे तसंच आहे, फक्त पोटाची साईज वाढलेली आहे, तर असं बोलतात की बॉय आहे. तर मी खूप वेट गेन केलेलं आहे, माझं वेट वाढलेलं आहे, त्यामुळे हा पॉईंट मी गर्लला देत आहे. तर आपला शेवटचा आणि लास्ट पॉईंट आहे की प्रेग्नेन्सीमध्ये तुम्हाला थंडी जाणवते की गरमी. जर तुम्हाला जास्त गरम होत असेल तर असं बोलतात की मुलगा आहे आणि जर तुम्हाला थंडी जाणवत असेल, जास्त थंडावा जाणवत असेल तर मुलगी आहे. तर मला या पूर्ण प्रेग्नेन्सीमध्ये खूप गरमी झालेली आहे. मी ह्या थंडीच्या दिवसात सुद्धा थंड पाणी पित आहे फ्रीजमधलं, त्यामुळे हा पॉईंट मी बॉयला देत आहे. तर हे आहेत माझे प्रेग्नेन्सी सिम्पटम्स. तर तुम्हाला काय वाटतं, मला काय होईल हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सिम्पटम्स कितपत योग्य बसले हे थोड्या दिवसांनी कळणार आहे. माझ्या डिलिव्हरीनंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ही गोष्ट की कोणते पॉईंट्स बरोबर बसलेले आहेत आणि कोणते नाही. तर हा व्हिडिओ जस्ट एक फनसाठी केलेला आहे. मुलगा किंवा मुलगी आम्हाला कोणीही चालेल. आम्ही आमच्या घरी छोटं बाळ येणार आहे याच्यासाठीच आम्ही खूप आनंदी आहोत. तर हा व्हिडिओ जस्ट एक फन आहे. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि thank you so much. Bye bye.